मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, राज्यातील कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत विविध प्रकारच्या योजना दिल्या जातात आणि त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम कामगारांच्या त्या पोर्टलवरती नोंदणी असणे आवश्यक आहे. पण काही दिवसापासून त्या पोर्टलवरती कामगारांच्या नोंदणी हा बंद होता. पण आता 5 फेब्रुवारीपासून हा नोंदणीची प्रक्रिया सुरू झालेली आहे, असे या ठिकाणी कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेबांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही एक बांधकाम कामगार असेल आणि तुम्हाला आपला स्वतःचा कामगार म्हणून त्या मंडळाअंतर्गत नोंदणी करायची असेल तर तुम्ही कोणत्याही ऑनलाईन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन त्या पोर्टलमध्ये आपला नोंदणी करू शकता. पण आपला फोटो आणि बायोमेट्रिकचे पडताळणी आहे ते फक्त तुम्ही राज्यात सुरू केलेले 366 तालुका सुविधा केंद्रामध्ये जाऊनच करू शकणार आहे. म्हणजे जे कामगारांचं जे फोटो आणि बायोमेट्रिकची पडताळणी आहे ते फक्त तालुका सुविधा केंद्रामध्येच होणार आहे आणि त्याची प्रक्रिया 5 फरवरीपासून सुरू झालेली आहे. तुम्ही सर्वप्रथम आपला बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करायची आहे. त्यानंतर तालुक्यात असलेले सुविधा केंद्रावर जाऊन आपला फोटो आणि बायोमेट्रिक पडताळणी त्या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वाचा अपडेट होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.